पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये असलेले नामांकित इंजिनिअरिंग कॉलेज आणि या कॉलेजमध्ये पहिल्याच वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्याने आत्म*हत्या केली. हा जो विद्यार्थी आहे हा सातारा जिल्ह्यातला होता आणि काही महिन्यापूर्वी तो आपला पुढचं शिक्षण करण्यासाठी पुण्यात आला होता. पण पहिल्या वर्षाच्या पहिल्या सेमिस्टरमध्येच त्याने स्वतःचं जीवन संपवलं. आता सध्या त्याचे आई वडील, त्याचे मित्रमैत्रिणी आणि सगळे आजूबाजूचे जे लोक आहे सगळ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे, का? आज आपण थोडक्यात बोलणार आहोत इंजिनिअरिंग फील्डच्या व्यथाबद्दल. काही वर्षांपूर्वी एक रिसर्च पेपर पब्लिश झाला होता ज्याचं नाव फ्रॉम ग्रेड टू ग्रीफ होतं आणि ह्या रिसर्च पेपरच्या अनुषंगाने 2012 ते 2022 ह्या 10 वर्षामध्ये भारतात सुसाईड रेट्स वाढलेले आहेत आणि त्यामध्येही महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सुसाईड रेट आहेत, म्हणजे 14.7% आणि ह्या 14.7%मधलेही सगळ्यात जास्त प्रमाण जे आहे हे इंजिनिअरिंग फील्डच्या रिलेटेड लोकांचं आहे. म्हणजे आता सुसाईड रेट भारतात वाढणं हे काय कौतुकास्पद किंवा अभिमानाची गोष्ट तर मुळीच नाही, पण ही लाजिरवाणी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठीच. जर आता आपण इंजिनिअरिंग फील्डबद्दल बोलायला गेलो तर या फील्डमध्ये प्रेशर हे खूप जास्त आहे. म्हणजे जर तुम्ही विद्यार्थी आहे तर तुमच्यावर अभ्यासाचं प्रेशर, जर तुम्ही एम्प्लॉय आहे तर कामाचं प्रेशर, आणि जर तुम्ही जॉब सीकर असाल तर तो जॉब भेटत का नाही आहे ह्या गोष्टीचं प्रेशर. आणि ह्या सगळ्या लोकांना बोलण्यासाठी कोणी नसतं, आपली व्यथा मांडण्यासाठी या लोकांना कोणीच नसतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एंड पॉइंट एकच असतो, आत्म*हत्या करणं आणि स्वतःचा जीव संपवणं. पण त्या एका आत्म*हत्येच्या मागं जो सगळा त्रास होतो त्या आत्म*हत्या केलेल्या व्यक्तीच्या परिवाराला आणि मित्रपरिवारांना होतो आणि त्यांच्या आजूबाजूला असलेल्या लोकांना होतो. आणि भारताची जी इकॉनॉमी आहे ही सगळ्यात जास्त पुढे नेण्याचे कारण जे आहे हे आपले इंजिनियर्स होते आणि ह्या इंजिनियर्सवर आता दुर्लक्ष होतंय. म्हणजे काही दिवसांपूर्वी पण आपल्याला बातम्या ज्या आपण ऐकल्या होत्या त्यामध्ये आपल्याला हे देखील कळालं असेल की IT कंपनीजमधले एम्प्लॉईज जे आहेत ते रँडमली काढतायत. म्हणजे त्याच्यामध्ये TCS असो किंवा वेगवेगळ्या ज्या मोठ्या कंपनीज होत्या त्या झूम कॉलच्या मीटिंगच्या बहाने या इंजिनियर्सला बोलवायचे आणि अचानक त्यांना जॉबवरून काढून टाकायचे. मग एवढं सगळं झाल्यानंतर या इंजिनियर्सने कुठं जावं, कोणाकडं बघावं आणि ह्या सगळ्यांवर आता लक्ष कोण देणार हा प्रश्न निर्माण होता. आता या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतंय आणि ह्या इंजिनियर्सवर लक्ष देण्यासाठी एक अजून कमिटी ठेवणं गरजेचं आहे का, किंवा ही कमिटी जी आहे ही स्थापित करणं आता गरजेचं आहे का? कारण की जर आपण या इंजिनियर्सवर लक्ष दिलं नाही तर तसेही भारताचे सुसाईड रेट्स जे आहे हे वाढतच चालले आणि हे सुसाईड रेट्स जर कमी करायचे असेल तर mental pressure ह्या गोष्टीवर लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये असा कोणता पॉईंट असेल जो आम्ही कव्हर केला नाही तोही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो नक्कीच कव्हर करू.